चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या KT-Sprdha गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आज आपण पाहणार आहोत ICDS महिला बालविकास विभाग, समाज कल्याण विभाग या घटकामध्ये महत्त्वाचा असणारा घटक. तर पहा, नवजात अवस्था म्हणजे काय? तर नवजात अवस्था म्हणजे गर्भावस्थेपासून 28 दिवसापर्यंतचा कालावधी म्हणजेच नवजात अवस्था होय. ओके. त्यानंतर नवजात बाळाच्या वाढीमध्ये लक्ष देण्यास गरज असते. जन्मानंतर त्वचेचा रंग गुलाबी असतो. जन्मानंतर 24 ते 48 तासात सरकुत्यांची संख्या कमी होण्यास सुरुवात होते. नवजात बाळांचे काही विशेष लक्षणे: त्वचा नाजूक आणि सुरुकत्यांनी भरलेली असते. श्वास घेताना नाकातून आवाज येऊ शकतो. हात व पाय हलवण्याची क्रिया असते. मूल हळूहळू हालचाल करीत असते. Okay, just minute. सराव अभ्यास घेणार आहोत. सराव अभ्यास घेणार आहोत. पुढे पहिल्या 28 तासामध्ये काळी त्वचेचा रंग बदलू शकतो. स्तनपान संबंधित पावले, प्रसंगानुसार स्तनपान. त्यानंतर स्तनपान माता व बाळासाठी विशेष. जन्मानंतर लगेच बाळाला आईचे दूध पाजावे, त्यामुळे मातेशी बाळाचा स्नेह वाढतो. नुसतेच पाणी पाजणे हे योग्य नाही, कारण त्यामुळे बाळाच्या पचनक्रियेत अडथळा येऊ शकतो.
पुढे प्रसंगानुसार स्तनपानाचे महत्त्व. सुरुवातीचे स्तनपान, जन्मानंतर लगेच बाळाला आईचे दूध मिळाले पाहिजे. सततचे स्तनपान, आईचे दूध बाळाला पूर्ण पोषण देते. त्याच्यानंतर विशेष परिस्थितीत स्तनपान, आजारी असताना किंवा विशिष्ट परिस्थितीतही स्तनपान सुरू ठेवावे. त्याच्यानंतर रात्रभर स्तनपान, रात्रीच्या वेळीही बाळाला स्तनपान देणे आवश्यक आहे. पुढे नवजात बाळांसाठी आईचे दूध हा सर्वोत्तम आहार आहे. नवजात बाळाला आईचे दूध म्हणजे पहिलं लसीकरण असं म्हटलं जातं. आईने स्वतःच्या आहाराकडे लक्ष द्यावे, कारण तिच्या आहाराचा परिणाम बाळाच्या पोषणावर होतो. स्तनपान, आईचे दूध हे बाळाचे पहिले लसीकरण आहे. हे बाळाच्या जीवनरक्षणासाठी अत्यंत फायदेशीर आणि पोषणदायी आहे. बाळांच्या आरोग्यासाठी आईचे दूध हे अत्यंत पोषक आणि योग्य असते. त्याच्यानंतर स्तनपान पाजणे हे बाळ संगोपनातील अत्यंत महत्त्वाचा आणि निसर्गदत्त घटक आहे. स्तनपानामुळे बाळाचे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कुठं कुठं प्रिंट मिस्टेक झाली असेल तर वाचण्यामध्ये थोडी जर कमी जास्त चढ उतार वाटला तर समजून घ्यावा. स्तनपान बाळासोबत आईच्या प्रेमळ नात्याचा आधार आहे, म्हणजे ममत्वाचा आधार आहे. गरम हवामानातही स्तनपानामुळे बाळाला वेगळे पाणी देण्याची गरज नसते. अतिरिक्त चरबी होण्यास मदत मिळते. आता इथं पहा मुद्दा, बालकास मसाज का? मसाज म्हणजे बालकाला मसाज का? तर काळजीपोटी आई किंवा बाळक बाळाला नियमित मसाज करतात. मसाज केल्याने बाळाच्या रक्ताभिसरणाला मदत मिळते. नवजात बाळाची हाडे पहिल्या वर्षात विकसित होत असतात, त्यामुळे मसाज उपयुक्त ठरतो. त्याच्यानंतर आईचे दूध पाजल्यानंतर हलक्या हाताने मसाज करावा. मसाज करताना बाळ शांत आणि आनंदी राहते. बाळाच्या स्नायूच्या विकासासाठी मसाज उपयुक्त आहे. मसाज केल्याने बाळाला चांगली झोप लागते आणि आरोग्य सुधारते. बाटलीत दूध पाजणे योग्य आहे का?
योग्य आहे का? तर नाही. बाटलीत दूध म्हणजे संसर्गाची शक्यता असते. उकळलेले दूध पचायला कठीण असते, त्यामुळे बाळांसाठी आईचे दूधच सर्वोत्तम आहे. त्यानंतर बाटलीतील दुधामुळे दातांच्या समस्या निर्माण होऊ शकतात, म्हणूनच शक्यतो बाळाला आईचे दूधच पाजावे. त्याच्यानंतर स्थूल वाढीबरोबर आम्ही बाळाची पचनशक्ती वाढवावी. किती? 0 ते 6 महिने. 6 महिन्यापर्यंत बाळाला आईचं दूध दिलं तर चालते. 6 महिन्यानंतर बाळाला जे काही आपण अन्नघटक खातो, जसं की भातावरली पेज, डाळीवरलं पाणी, फळाचा ज्यूस, असे इतर घटक आपण देऊ शकतो. सोजी वगैरे, सुगडी अंगणवाडीमध्ये, बालवाडीमध्ये जे भेटते ते देण्याचा प्रयत्न करावा. 6 महिन्यापर्यंत बाळाला दूध पाजावं. 6 महिन्याच्या नंतर बालकाला वरचं अन्न देण्यास सुरुवात करावी त्याला, त्यामुळे बालकाच्या वजनामध्ये वाढ होते. बाळ जन्माला आल्यानंतर पहिल्या 6 महिन्यापर्यंत आईचे दूध पाजावे. 6 महिन्यापर्यंत बाळाला कोणतेही दूध किंवा अन्न देऊ नये. ओके. बाळाच्या गरजेनुसार आणि वजन वाढीस मदत करण्यासाठी केवळ स्तनपान पुरेसे असते. या काळात बाळाला कोणतेही इतर अन्न किंवा पाणी देणे टाळावे. कधीपर्यंत? 6 महिन्याच्या आतपर्यंत. त्याच्यानंतर 6 महिने ते 12 महिने या वयात बाळाचे मसुडे म्हणजे काय? बाळाचे मसुडे म्हणजे हिरडे, दात उगवत असतात, त्यामुळे बाळाचे चावण्याचे कौशल्य सुधारते. बाळाला मऊ अन्न द्यावे आणि ते सहज पचेल असे असावे. पोषण तत्वाचा विचार करून आहारात विविधता असावी, म्हणजे तेच तेच अन्न जर दिले तर बाळ खाणार नाही, म्हणून त्याच्यामध्ये वेगवेगळे अन्न प्रकार असावे. आईचे दूध देण्यास सुरू ठेवावे, पण त्यासोबतच पूरक आहारही द्यावा. या वयात फळाचे रस, भाताचा मऊ लगदा, उकडलेली भाजी, गाजर, बटाटा, डाळी यांचा आहार द्यावा. खाण्याच्या सवयी व योग्य आहार. अन्न स्वच्छ व पौष्टिक असावे. अन्न कसं असावं? स्वच्छ आणि पौष्टिक. ते तर बाळाला सोडा, सर्वांनाच अन्न स्वच्छ आणि पौष्टिकच पाहिजे. बाळाला सकस आणि योग्य प्रमाणात खाण्यास द्यावे. बाळाला गरजेनुसार स्तनपान सुरू ठेवावे. काही पदार्थ जसे की मध, मीठ, मसाले, साखर इत्यादी देऊ नये. बाळाची पचनशक्ती हळूहळू विकसित होते, त्यामुळे योग्य आहार निवडावा. 12 महिने ते 2 वर्षापर्यंत बाळाच्या वयात शरीराची वाढ चांगली होते.
तसेच बाळाची शारीरिक व मानसिक सकस वाढ होण्याची योग्य आहार आवश्यक आहे. बाळाच्या आहारात दूध, मोडालेले धान्य, भात, डाळ, वरण, गव्हाची पोळी, ताजे फळे, हिरव्या पालेभाज्या, दही, सूप, चिकन सूप यांचा समावेश असावा. आता महिला बाल विकास ICDSला अंगणवाडीमध्ये अंगणवाडी कार्यकर्तीचं काय काम आहे, तर हेच बाळाचे संगोपन करणे, त्याच्या कौशल्य विकासाचा अभ्यास घेणे. ठीक आहे. यासोबतच या वयात बाळाला सवयी लावणे गरजेचे असते, जसं की नियमित वेळेत जेवण देणे, योग्य प्रमाणात पोषण मूल्य असलेले अन्न देणे, चांगल्या सवयी लावणे. वय 2 वर्षे ते 5 वर्षामध्ये या बाळाची बौद्धिक व शारीरिक वाढ झपाट्याने होते. त्यामुळे बाळाच्या आहारात दूध, गहू, भात, डाळी, फळे, भाज्या यांचा समावेश असावा. यासोबतच बाळाला विविध शारीरिक व बौद्धिक क्रियाकलापात समावेश करावे. मुलांच्या आहारातील दुधाचे महत्त्व. माणसाने 6 ते 8 महिन्यापर्यंत लहान बाळाला, माणसाने म्हणजे मानवाच्या जातीने, त्याच्यामध्ये स्त्री आली, पाजले पाहिजे आणि स्तनपानच हा उत्तम आहे. काही प्रसंगी बाळ दूध पित नसेल किंवा शुद्ध दुधाचा मिळण्याचा प्रश्न असेल तर अन्य उपाय शोधावे. आईचे दूध हे उत्तम पोषण असलेले पदार्थ आहे. लहान बाळासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे बाळाने नियमित दूध पिणे आवश्यक आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र शासन सर्व स्पर्धा परीक्षा, रेल्वे भरती, आर्मी, महाराष्ट्र पोलीस या सर्व भरतीसाठी मोफत ऑनलाईन मार्गदर्शन असेल आपल्याकडून आणि मोफत PDF material पण देण्यात येईल. चला, मुलांचे झोपलेपणी दूध पाजावे का? तर झोपेत दूध पाजणे टाळले पाहिजे, कारण त्यामुळे बाळाच्या पचनावर परिणाम होऊ शकतो. तसेच रात्री झोपेत पाजल्याने बाळाच्या दातावर परिणाम होतो. त्यामुळे शक्यतो दूध दिवसा किंवा जागेपणीच पाजावे. आईचे दूध किती काळ द्यावे? आईचे दूध 6 महिन्यापर्यंतच द्यावे. फक्त स्तनपान द्यावे आणि त्यानंतर इतर अन्न हळूहळू सुरू करावे. 2 वर्षापर्यंत आईचे दूध उपयुक्त असते, परंतु त्यानंतर बाळाला घन आहाराकडे वळवले पाहिजे. कोणत्या आहाराकडे? घन आहाराकडे. हा महिला बालविकास विभाग आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका, समाज कल्याण विभाग, महाराष्ट्र पोलीस अशा अनेक घटकांना उपयुक्त असा आपण अभ्यासक्रम या ठिकाणी पाहिलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे थांबू. नंतरचा पाठ राहील प्रजनन व बाल आरोग्य कार्यक्रम याविषयी. धन्यवाद.